जलजीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यातील कामाच्या माहितीचे कोणतेही सादरीकरण करण्यात आलं नसल्याचा ठपका ठेवून जिल्हा परिषद प्रशासनाच्या उदासीनतेवर तीव्र नाराजी maharashtra राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी व्यक्त केली. जिल्हा परिषदेत समाज कल्याण विभागाच्या योजना आणि कामांसह जलजीवन मिशन अंतर्गत कामांचा आढावा घेण्यात आला. गेल्या पाच वर्षातील कामांचे ऑडिट करून चौकशी करण्याचा आदेश मेश्राम यांनी दिला. जलजीवन मिशन अंतर्गत गेल्या वर्षातील कामांचे अंकेशन करण्यासह चौकशी करण्याचा आदेश दिल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. जिल्हा परिषदेतील आढावा बैठकीत अपेक्षित मुद्द्यांची संबंधित अधिकाऱ्यांनी तयारी करून कागदपत्रांसह हजर राहावे अशी अपेक्षा होती, मात्र ती फोल ठरली अशी खंत व्यक्त करत मेश्राम यांनी जिल्हा परिषद प्रशासनाच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली.
आज मला आत्ता काही सांगता येणार नाही. मी एवढंच सांगितलं की मला यांनी कोणत्याही पद्धतीचं प्रेझेंटेशनच दिलेलं नाही. आश्चर्यजनक असं आहे की एजीचं ऑडिट झालेलं आहे सोळापर्यंत की सतरापर्यंत, सतरापर्यंत की अठरापर्यंत त्याची देखील कल्पना अधिकाऱ्यांना नाही. किती कामांवरती स्थगिती आहे, काय कामाची ती त्यांच्याकडे माहिती नाही. तुलनात्मक तक्ते तयार नाही. एकही बी डी ओकडे कोणत्याही प्रश्नाची उत्तरं नाहीत. एवढंच नाही, akola जिल्ह्यामध्ये किती ग्रामपंचायती आहेत त्याची देखील माहिती अधिकाऱ्यांना नाही. मी तो त्या ज-, जिल्हा परिषदेच्या किती ग्रामपंचायतीमध्ये किती समाजभवन आहेत त्याची माहिती नाही. मी काय सांगू तुम्हाला. निश्चितपणे मी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि मी आयोग म्हणून भविष्यामध्ये याच्यावरती कठोर उपाययोजना करू, आवश्यक तिथे चौकशा करू, आवश्यक ते निर्देश देऊ. पुढच्या वेळेला तुम्हाला परिणाम दिसेल.